अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamarth. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. येत्या 25 जूनला म्हणजेच मंगळवारी या दिवशी आलेले आहेत अंगारक संकष्टी चतुर्थी. चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते आणि अंगारक संकष्टी चतुर्थी ही खूप महत्त्वाची आणि शुभ तिथी मानली जाते. जेव्हा संकष्टी चतुर्थी ही मंगळवारी येते तेव्हा त्या चतुर्थीला अंगारक संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटांचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो व्यक्ती खऱ्या मनाने व्रत उपवास करतो आणि विधिवत बाप्पांची पूजा करतो, श्री गणेश त्याचे सर्व संकट दूर करतात, त्याच्या जीवनात मंगल गोष्टी आणतात आणि कार्यात यश मिळवून देतात. गणपतीला विघ्नहर्ता असंही म्हटले जाते. त्यामुळे आपल्या भक्तांना कोणत्याही संकटात ते एकटे सोडत नाही असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच या अंगारक संकष्टी चतुर्थी दिवशी बाप्पांच्या पूजेसोबतच आणि व्रतासोबतच काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला इथे 11 तांदूळाचे दाणे ठेवायचे आहेत. यामुळे आपल्या जीवनातील सर्व संकट अडचणी दूर होऊन बाप्पांच्या कृपेने आपल्या मनातील कितीही कठीण इच्छा ही पूर्ण होईल आणि आपल्यावर आपल्या कुटुंबावर कधीही संकट विघ्न हे येणार नाही. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अंगारकी संकष्टी चतुर्थी हे व्रत आहे तर ते अत्यंत शुभ आणि महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण व्रत करून बाप्पांची पूजा करत असतात. त्याचबरोबर बघा, ज्या पुरुषांना आणि स्त्रियांना प्रत्येक महिन्यामध्ये जी संकष्टी चतुर्थी येते या चतुर्थीचं व्रत करायला सुरुवात करायची असेल तर त्यांनी येत्या मंगळवारपासून हे व्रत जे आहे तर ते करायला सुरुवात करायचे आहे. ज्या व्यक्तींना नेहमी अपयश येत असतं, नेहमी संकटांना सामोरे जावं लागतं, अशा व्यक्तींनी आवर्जून या दिवशी व्रत करायचं आहे. व्रत करून गणपती बाप्पांची विधिवत तुम्हाला पूजा करायची आहे. बाप्पांवरती तुम्हाला तुपाने अभिषेक करायचा आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थीला बाप्पांवरती तुपाचा अभिषेक केला जातो किंवा तुम्ही शुद्ध पाण्याने देखील हा अभिषेक करू शकता. जर तुम्ही भरपूर दिवसापासून संकटामध्ये असेल, अडचणींमध्ये तुम्ही असेल तर आवर्जून तुम्ही या दिवशी शुद्ध गाईच्या तुपाचा अभिषेक तुम्हाला बाप्पांवरती करायचा आहे. त्याचबरोबर बाप्पांना जास्वंदाची लाल फुलं अर्पण करायची आहेत, दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, या दिवशी बाप्पांवर अभिषेक करायला खूप महत्त्व आहे. या दिवशी जो व्यक्ती बाप्पांवरती अगदी मनाने, श्रद्धेने, निष्ठेने बाप्पांवरती अभिषेक करतो आणि जी पण इच्छा मागतो ती इच्छा त्या व्यक्तीची 100% पूर्ण होते.
आता आपल्याला हा उपाय कुठे करायचा आहे तर हा उपाय तुम्ही जास्तीत जास्त मंदिरामध्ये करण्याचा प्रयत्न करा. प्रत्येकाच्या गावामध्ये शेजारी एक तरी गणपतीचं मंदिर जे आहे तर ते असतंच, तर तिथे हा उपाय आपल्याला जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण घरामध्ये जेवढ्या सकारात्मकता नसते तेवढी मंदिरामध्ये जास्त असते. कारण मंदिरामध्ये प्रत्येक व्यक्ती जो आहे तर तो चांगल्या भक्तीने आणि मनाने जात असतो. त्याचबरोबर मंदिरामध्ये सकाळ संध्याकाळ आरती, मंत्र, जप, तप हे आहे तर हे होत असतात आणि यामुळे तिथे कुठलीही नकारात्मकताही नसते. आणि अशा वेळी जेव्हा आपण तिथे काही सेवा आणि उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरतात आणि त्याचं फळ आपल्याला खूप चटकन मिळत असतं. तसं आपल्या घरामध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. ज्यांना शक्य नाही त्यांनी घरात केला तरीही चालेल. हा उपाय का करायचा आहे तर हा उपाय आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण करण्यासाठी करायचा आहे. जीवनामध्ये काही संकट असेल, अडचणी असेल, दुःख असेल, दरिद्री असेल, गरिबी असेल, कर्ज असेल तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत 11 तांदुळाचे दाणे. हे 11 तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला अखंड घ्यायचे आहेत. कुठे तुटलेले, फुटलेले, काळे पडलेले असे तांदूळ तुम्हाला घ्यायचे नाही. 11 अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि हे तांदूळ तुम्हाला घेतल्यानंतर ना यावर तुम्हाला हळद आणि कुंकू थोडंसं टाकायचं आहे आणि हातावर तुम्हाला ते चोळून घ्यायचे आहेत. पांढरे तांदूळ घ्यायचे नाहीत, याच्या आपल्या अक्षदा ज्या म्हणतात तर ते आपल्याला घ्यायचे आहेत. 11 तांदूळांच्या अक्षदा तुम्हाला घ्यायच्या आहेत. यानंतर ना आपल्याला एक जास्वंदाचं फूल लागणार आहे. लाल जास्वंदाचं फूल आपल्याला लागणार आहे. या दिवशी कुठेही फुल भांडार जिथे असतं तिथे जास्वंदाचं फूल हे असतंच, तर तिथून हे फूल तुम्हाला आणायचं आहे. हे फूल आणि 11 तांदूळाचे दाणे जे आहेत तर ते आपल्या हातात घ्यायचे आहेत. सर्वप्रथम तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता हा उपाय तुम्ही तुमच्या देवघरामध्ये करणार असेल तर तिथे दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावून घ्यायची आहेत, आसन घ्यायचं आहे आणि आसनावरती तुम्हाला बसायचं आहे. मंदिरामध्ये करणार असेल तर तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा हा उपाय याच पद्धतीने करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, 11 तांदूळाचे दाणे जे आहेत तर ते तुम्हाला हातात घ्यायचे आहेत, लाल जास्वंदाचं फूल घ्यायचं आहे आणि हे फूल तुम्हाला बाप्पांना सर्वप्रथम अर्पण करायचं आहे. फूल अर्पण करताना तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे की तुमच्या आयुष्यामध्ये कुठली संकट आहेत, तुम्ही हा उपाय का करत आहेत, मनोमन तुमची इच्छा व्यक्त करायची आणि हे जास्वंदाचं फूल जे आहे तर ते बाप्पांना तुम्हाला अर्पण करायचं. यानंतर हे 11 तांदूळ जे आहेत अक्षदा तर त्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा तुमची इच्छा जी आहे तर तुम्हाला व्यक्त करायची आहेत आणि हे तांदूळ तुम्हाला एका वाटीमध्ये खाली ठेवायचे आहेत. एक वाटीमध्ये खाली ठेवल्यानंतर ना एक तांदूळ त्यातला तुम्हाला उचलायचा आहे, हातात घ्यायचा आहे आणि एक मंत्र मी तुम्हाला सांगते, तो मंत्र म्हणायचा, इच्छा व्यक्त करायची आणि तांदूळ तुम्हाला अर्पण करायचा आहे. तर मंत्र असा आहे, ईद अक्षतम ओम गण गणपते नमः.
पुन्हा मंत्र सांगते मी, ईद अक्षतम ओम गण गणपते नमः असं तुम्हाला म्हणायची, मनातली इच्छा व्यक्त करायची आणि ती अक्षता तुम्हाला जे जास्वंदाचं फुल आपण ठेवलेलं आहे तर त्या फुलांवर तुम्हाला अर्पण करायचे आहेत. फुलाच्या पाकळ्या ज्या आहेत तर त्यावर तुम्हाला अक्षता ज्या आहेत त्या ठेवायच्या आहेत. असं तुम्हाला 11 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. 11 वेळा तुमची इच्छा व्यक्त करायची आहेत आणि 11 या अक्षता ज्या आहेत तर त्या तुम्हाला बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. या अक्षर तुम्ही अर्पण केल्यानंतर ना दोन्ही हात जोडून तुम्हाला बाप्पांना पुन्हा एकदा मनोभावेने इच्छा व्यक्त करायची आहेत आणि तुम्हाला एक वेळा गणपती अथर्व शिष्यमचं पठण करायचं आहे. तुम्ही 3 वेळासुद्धा करू शकता, तुम्ही एक वेळा केलं तरीही चालेल. तुम्ही जी काही सेवा करणार आहे ती फक्त मनापासून करा. थोडी सेवा केली तरीही चालेल, परंतु मनापासून करा. मनामध्ये कुठलेही वाईट साईट विचार ठेवू नका. अगदी चांगल्या विचाराने जर तुम्ही ही सेवा केली आणि उपाय जर केला तर या उपायास तुम्हाला 100% फळं प्राप्त होईल. पहा, मागच्या वर्षी मी जेव्हा ही अंगारकी चतुर्थी आलेली होती तेव्हा हा उपाय मी सांगितला होता. अनेक जणांना या उपायाचं जे फळ आहे तर ते भेटलेलं आहे. अनेक जणांनी मला कमेंट्स करून सुद्धा सांगितलेलं आहे की हो ताई, आम्ही हा उपाय केला, ही सेवा केली आणि आमची ही इच्छा होती आणि ती पूर्णसुद्धा झाली, धन्यवाद असं सर्वांनी कमेंट्स करून सुद्धा सांगितलेलं आहे. त्याची लिंकसुद्धा मी यामध्ये या व्हिडिओच्या खाली देणार आहेत, तुम्ही नक्कीच तो व्हिडिओ पाहू शकतात आणि त्याच्या कमेंटसुद्धा तुम्ही बघू शकतात. यामुळे तुम्हीसुद्धा हा उपाय जो आहे तर तो नक्की करा. तसेच तुमच्यावर भरपूर असं कर्ज झालेलं आहे, घराचं असेल, गाडीचं असेल किंवा इतर कुठलं कर्ज असेल आणि ते कर्ज तुम्हाला फेडायचं आहे पण फेडण्यासाठी योग्य मार्ग मिळत नाही आहे, तुमच्याकडे हवे तेवढे पैसे येत नाही आहे, कर्जाचा डोंगर हा वाढतच जात आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, या अंगारकी संकट चतुर्थी तुम्हाला एक उपाय सांगते, तो करायचा आहे. गूळ जो असतो ना तो गूळ तुम्हाला किसून घ्यायचा आहे. किसून त्या गुळाचे तुम्हाला लाडू बनवायचे आहेत. अगदी छोट्या छोट्या गोळ्या तुम्हाला तयार करायच्या आहेत. 21 लाडू तुम्हाला गुळाचे तयार करायचे आहेत आणि हे तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला प्रसाद म्हणून बाप्पांच्या चरणी अर्पण करून यायचे आहेत. आणि तुम्ही हा नैवेद्य ठेवल्यानंतर बाप्पांना तुमच्या कर्जाबद्दल तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हा उपाय केल्याने नक्कीच व्यक्तीचे कितीही मोठं कर्ज असेल तर त्यातून मुक्तता होण्यासाठी, कर्ज फेडण्यासाठी व्यक्तीला योग्य मार्ग मिळतो. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.